आजच्या ठळक घडामोडींचा घेऊयात सविस्तर आढावा. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश BhushanGavai यांच्यावर बूट फेकून वकील राजेश किशोर तिवारी यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी महाड तालुक्यातील आंबेडकरी विचारांच्या धार्मिक, सामाजिक, राजकीय संघटनांच्या वतीने चवदार तळे येथे एकत्रित येऊन जाहीर निषेध करण्यात आला. तसेच विकृत राजेश तिवारी याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली. यावेळी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी आंबेडकरी समाजाचे नेते केशव हाटे, विठ्ठल धोत्रे, सखाराम सकपाळ आदी नेते उपस्थित होते. महाड तालुक्यातील रुपवली येथे जितेश सुधाकर पालकर यांच्या बंद घरातून अज्ञात चोरट्यांकडून तब्बल एक लाख बावन्न हजारांचा ऐवज चोरण्यात आला होता. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर चोरीच्या तपासाची सूत्रे वेगाने फिरवून दोन आरोपींना मुद्देमालासहित पकडण्यात आले आहे. रुपेश सुरेश कदम व मनोहर यशवंत दुधाणे राहणार रुपवली अशी या आरोपींची नावे असून त्यांना ताब्यात देखील घेतले आहे. या दोन्ही आरोपींनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांच्या या चमकदार कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. शिवपदस्पर्शाने पुनीत झालेल्या महाड शहरातील किराणा व्यापारी संघटनेच्या अध्यक्षपदी GaneshJangam यांची निवड करण्यात आली आहे. महाडमधील ज्येष्ठ व्यापारी कुमारभाई मेहता यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या संघटनेच्या सर्वसाधारण सभेत सदरची निवड करण्यात आली. सदर संघटनेतर्फे व्यापार मदतकार्य, सामाजिक कार्य, मैदानी खेळ, राष्ट्रीय सद्भावना असे अनेकविध उपक्रम राबविण्यात येत असतात. यासारख्या अचूक बातम्यांचा वेध घेण्यासाठी RaigadchaAwaz या आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.